यहोवा देवाच्या इस्राएल लोकांनी आज्ञा व नियम पाळल्यामुळे यहोवा देव फारोच्या राज्यातील प्रथम जन्मलेली माणसे व गुरेढोरे एकाच रात्रीत मारून टाकून इस्राएल लोकांना त्यांच्या दासांतून मुक्ती देतो. अनुवाद अध्याय सात ओवी बारा ते सव्वीस. यहोवा देव मोशेशी बोलला, आणि असे होईल की तुम्ही जे हे आज्ञा व नियम ऐकता व पाळता व आचरता यामुळे यहोवा तुमचा देव याने तुमच्या पूर्वजाशी शपथ वाहून केलेला करार व प्रेमदया तो आपल्याशी राखील. आणि यहोवा देव आपल्यावर प्रीती करेल व आशीर्वाद देईल व तो आपल्याला पुष्कळपट करेल. आणि त्याने आपल्या पूर्वजाशी शपथ वाहून जी भूमी देऊ केली होती ती तो आपल्याला देईल. तो आपल्या पोटच्या फळाला व आपल्या भूमीच्या फळाला, आपल्या धान्याच्या व आपल्या नव्या द्राक्षरसाला व आपल्या तेलाला, आपल्या गुराच्या वाढीला व आपल्या कळपाच्या पिल्लांना आशीर्वाद देईल. आपण सर्व लोकांहून अधिक आशीर्वादित होऊ. आपल्यामध्ये व पशुमध्ये नर किंवा मादी वांझ होणार नाही. आणि यहोवा देव आपल्यापासून सर्व रोग दूर करेल. आणि मिस्राच्या लोकांनी यहोवा देवाच्या आज्ञा न पाळल्याने त्यांना यहोवा देवाने दिलेली वाईट दुखणी जी आपल्याला ठाऊक आहे ती कोणतीही दुखणी आपल्यावर तो पाठवणार नाही. आणि जे आपला द्वेष करतात त्यांच्यावर तो ती दुखणी घालेल. आणि यहोवा आपला देव जे लोक यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे त्याचा नाश करण्यासाठी येई देईल त्या सर्वांचा आपण नाश करू. आपल्या डोळ्यांनी त्याची कीव करू नये आणि आपण त्याच्या देवाची सेवा करू नये, कारण ते आपल्याला वश होतील. परंतु जर आपण आपल्या हृदयात म्हणतील की ही राष्ट्रे आमच्यापेक्षा फार अधिक आहेत व आपल्या वतनांतून त्यांना कसे घालवेल, तर आपण त्यांना घाबरू नये. यहोवा देवाने फारो राजाचे व मिस्राचे जे केले त्याची चांगली आठवण आपण ठेवावी. निर्गम अध्याय बारा ओवी एकोणतीस तीस. आणि मध्यरात्री असे झाले की यहोवा देवाने मिसर देशातले प्रथम जन्मलेले, म्हणजे जो फारो आपल्या राजासनावर बसलेला होता त्याच्या प्रथम जन्मल्यापासून तो बंदीशाळेत जो कैदी होता त्याच्या प्रथम जन्मलेल्यापर्यंत प्रथम जन्मलेले सगळे आणि पशुचे प्रथम जन्मलेले सगळे जीवे मारले. तेव्हा फारो तो आणि त्याचे सर्व सेवक व सर्व मिस्री रात्री उठले आणि मिसर देशामध्ये मोठा आकांत झाला.
कारण ज्यात कोणी मेला नाही असे एकही घर नव्हते. कारण यहोवा देवाला काहीच अशक्य नाही. आपल्या डोळ्यांनी पाहिलेली यहोवा देवाची चिन्हे व चमत्कार व त्याचा प्रतापी हात व लांब केलेला बाहू यहोवा देवाने इस्राएल लोकांना फारोच्या दास्यातून बाहेर काढून आणले, त्याची आठवण आठवण ठेवूया. जे लोक तुला घाबरतात त्या सर्वांना यहोवा देव भीती घालेल, आणि जे काही उरलेले लपून तुझ्यावर चढाई करतात त्यांच्यावर यहोवा देव गांधीलमाशा पाठवेल. त्याच्यापुढे तू घाबरू नको, कारण यहोवा आपला देव मोठा व भयंकर देव आहे. आणि यहोवा तुझा देव त्या राष्ट्रांना तुझ्यापुढून हळूहळू घालवील. तुझ्याने त्यांचा नाश लवकर होणार नाही. झाला तर रानातले पशु तुझ्याविरुद्ध वा वाढतील, पण यहोवा तुझा देव त्यांना तुझ्यापुढून तुझ्या हाती देईल आणि ते नाश पावेपर्यंत त्यांचा मोठा पराभव करून त्यांचा मोड करेल. आणि तो त्याचे राजे तुझ्या हाती देईल आणि तू आकाशाखालून त्याचे नाव नष्ट होईल असे करशील. तू त्यांचा संहार करशील तोपर्यंत कोणीही मनुष्य तुझ्यापुढे उभा राहू शकणार नाही. तुम्ही त्यांच्या देवांच्या कोरीव मूर्ती अग्नीने जाळा, त्यावरले रुपे व सोने त्यांचा लोभ तू धरू नको आणि ते तू आपल्याला घेऊ नको. घेतलेस तर त्याच्या पाशात पडशील, कारण यहोवा तुझा देव याला ते ओंगळ आहे. आणि ओंगळ वस्तू तू आपल्या घरात आणू नको आणि तिच्यासारखा नाशाला अर्पिलेला होऊ नको. तू तिचा अगदीच वीट धर, कारण ती वस्तू नाशाला अर्पिलेली आहे. आपण सदासर्वकाळ नेहमी आपले रक्षण करण्यासाठी एकाच यहोवा देवाची स्तुती आराधना केल्यास व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळल्यास वर नमूद केल्याप्रमाणे तो आपले कल्याण करेल व आपल्या शत्रूपासून तो आपला बचाव करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.